सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवलीचे कार्यकारी अभियंता श्री सर्वगोड हे जिल्ह्यासाठी पालकमंत्र्यांनी दिले आहेत की मुंबईचे कारभार सांभाळायला दिले आहेत, हा आमचा प्रश्न आहे. कार्यकारी अभियंता श्री सर्वगोड मुंबई का असतात याची चौकशी व्हावी. पालकमंत्री याकडे लक्ष घालणार का, असा सवाल माजी आमदार परशुराम उपरकर यांनी केला. ते कणकवलीत पत्रकार परिषदेत बोलत होते. काय म्हणाले परशुराम उपरकर, पहा.
जिल्ह्यातील कणकवलीचे कार्यकारी अभियंता सन्माननीय सर्वगड हे जिल्ह्यासाठी पालकमंत्र्यांनी दिले आहेत आणि बांधकाम मंत्र्यांनी जिल्ह्यासाठी दिलेले कार्यकारी अभियंता आहेत की मुंबईचा कारभार सांभाळण्यासाठी दिले आहेत, हा आमचा खऱ्या अर्थाने प्रश्न आहे. गेले 7 आणि 8 तारखेला जो अतिवृष्टी झाली, त्या अतिवृष्टीमध्ये फोंड्याचा जो रस्ता पडला, भिंत पडली आणि त्यामुळे फोंडा आणि कोल्हापूर, हा कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग जो घाट बंद झाला, त्यावेळी हे असलेले सर्व गड हे मुंबईमध्ये काय करत होते आणि मुंबईमध्ये त्यांच्या कार्यालयातला अनिकेत पटवर्धन हे कोण आहे, ते ते त्यांच्या माध्यमातून सर्व अधिकाऱ्यांना, कनिष्ठ अधिकाऱ्यांना, वरिष्ठ अधिकाऱ्यांना दबाव का आणतात आणि त्यांच्या माध्यमातून सर्व सातत्याने आपल्याला बोलवलं जातं, हे कशासाठी बोलवलं जातं? म्हणजे ज्या असलेल्या आठवड्यातील 4 ते 5 दिवस हे मुंबईमध्ये असतात आणि मुंबईमध्ये त्यांच्या पनवेलच्या राहण्याच्या ठिकाणी ते वास्तव्याला असतात. जर सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी अशा पद्धतीचा कार्यक्रम बांधकाम मंत्र्यांनी आणि पालकमंत्र्यांनी देणं ही खरी लांछनास्पद आहे. कारण जे पालकमंत्री ह्या जिल्ह्यामध्ये दिलेले अधिकारी, जे अधिकारी सातत्याने मुंबईमध्ये असतात, गेले 2 आठवडे अधिवेशन काळात बजेटचे पैसे मिळवण्यासाठी मुंबईमध्ये होते, मग पालकमंत्र्याचं काम काय? जर कार्यकारी अभियंता जर बजेटचे मिळवण्यासाठी पैसे मुंबईत राहत असेल तर पालकमंत्री काय करतो, हा प्रश्न आमच्यासारख्या विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांकडे होणार आहे. आज या ठिकाणी प्रत्येक वेळी आज इथे आल्या रुजू झाल्यापासून दरवाजा उघडा ठेवला आहे, पण जे CCTV footage, CCTV जे TV लावलेले आहेत कॅमेरे, ते रिपेरिंग करायला पैसे नाहीत, पण त्यांच्या निवासस्थानाचं बाथरूम लाईटिंग रिपेरिंग करायला 2-2.5 लाख, 3 लाख, 4 लाख, 5 लाख आहे. पण मात्र त्या CCTVमुळे आपले कारभार, आपण उपस्थित असलेली माहिती जनतेला किंवा आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींना मिळू शकेल म्हणून CCTV repairing करण्याचाच प्रयत्न केला नाही आहे. आपण कार्यालय स्थलांतर करणार त्यामुळे आम्ही CCTV लावलेला आहेत अशा प्रकारचं त्यांनी मुख्य अभियंत्यांना, मुख्य सेक्रेटरीला पत्र, प्रधान सचिवांना पत्र दिलेलं आहे. याबाबत मी प्रधान सचिवांशी पण भेटून त्यांना माहिती देणार आहे, मुख्य सचिवांना पण भेटून मी माहिती देणार आहे. आज या ठिकाणी आज यांच्या कार्यालयात एक निवृत्त झालेला कर्मचारी जो स्टोअर बघत होता तो आता सर्व जिल्ह्यातल्या असलेल्या सर्वच ठिकाणची इंटिरियरची कामं किंवा सुशोभीकरणाची कामं त्याच्याकडे दिली जातात आणि तोच कार्यालयात चुळबुळ करत असतो. त्याच्याबरोबर सर्वगडची पार्टनरशिप असल्याचे काही ठेकेदार आणि त्यांचे कनिष्ठ कर्मचारी सांगतात. मग हे कर्मचारी इथे फिरतात, वावरतात, जे ठेकेदार वावरतात, आपले लाडके ठेकेदार वावरतात, ते वावर त्यांचा दिसू नये किंवा त्याचा आढळू नये म्हणून CCTV कॅमेरे बंद करून रिपेअरिंग करण्याचा प्रयत्न केलेला नाही आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने या असलेल्या आता बघितल्यानंतर नवीन बांधलेली रेस्ट हाऊस, जे मालवणला बांधलेलं रेस्ट हाऊस आणि कणकवलीला बांधलेलं रेस्ट हाऊस आताच गळायला सुरुवात झाली, याचा अर्थ त्यांच्या कामाचा दर्जा काय आहे तो त्यातून दिसून येतो आहे. आज आचरा रस्त्यावरील जे अनेक अपघात होत आहेत त्याच्यावरती पण त्याचं दुर्लक्ष आहे. पण अशा काही भिंती भिंती पडल्या की कनिष्ठ कर्मचाऱ्याला पाठवायचं आणि मोठेपणा करण्यासाठी स्वतः जाऊन मीडियाच्या लोकांना पैसे देऊन आपली बातमी छापून आणायची, हे जे चाललेलं आहे याच्यावर पालकमंत्री लक्ष घालणार आहेत का, की बांधकाम मंत्री लक्ष घालणार आहेत का? आणि यांची चौकशी, हे मुंबईमध्ये का असतात, कोणत्या कामासाठी असतात, कशासाठी सातत्याने असतात, याची माहिती घेतील का? हा आता आमच्यासारख्या माजी आमदार म्हणून, विरोधी पक्षाचे माजी आमदार म्हणून आमचा प्रश्न राहिलेला आहे.